नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मजेतच असायला हवेत. मी छाया माझ्या एक नवीन मराठी ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजचा दिवस तुमचा खूप यशाचा, आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. चला तर मग आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे, तरी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग मी काय करते दाखवते तुम्हाला. तर इथे मी गहू घेतलेले आहेत आणि गहू चाळून घेते. आज ना मला ना गहू, ज्वारी आणि हे सर्व धान्य जे असतं ना आपल्याकडे ते मिक्स करायचं आणि गौरी गणपतीसाठी डेकोरेट करायचं आहे. त्यामुळे आधी गहू चाळून घेते, म्हणजे फुटकर वगैरे असेल ना तर ते उगत नाही. त्यामुळे तुम्ही पण नक्कीच करा, गौरी पुढे छान दिसतं महालक्ष्मी समोर. आणि आता 8 दिवस बाकी आहे, 7 दिवस बाकी आहे ना, आज 8 दिना पूजा आहे. तर पूजाच्या टायमाला खूप छान होता ते. तर मी तुम्हाला दाखवेलच की कसे झाले. चला तर मग मी आता चाळून घेतले हे, त्याला पुढची प्रोसेस आपण करू. आता गौरी गणपती आलेले आहेत, तर मी आज छान मस्त असे तुम्हाला ना गौरी गणपती स्पेशल शंकरपाळे बनवून दाखवते. तर अगदी झटपट होणारे आणि एकदम स्टेप बाय स्टेप शंकरपाळी कशी बनवायची आपण पाहू. तर त्यासाठी ते मी काय केलं, एक वाटी मैदा घेतलेला आहे आणि अर्धी वाटी साखर घेतली. पिठी साखर जी असती ना ती पिठी साखर घ्यायची आणि त्यानंतर ओवा हातावर क्रॅश करून घालायचा. ओवा, पिठी साखर आणि मैदा आपल्याला ना असा छान मस्त मिक्स करायचा आहे, म्हणजे एकजीव करायचा. आणि त्यानंतर ना एकदम खुसखुशीत शंकरपाळी होण्यासाठी ना आपल्याला एक 2 चम्मच तेल छान गरम करून त्याचं ओवन करायचं आणि त्यानंतर आपल्याला पिठामध्ये घालायचं. पिठामध्ये तेल घातलं ना तर मस्त आपण जशी मी खारीची रेसिपी टाकली होती पहा अशाच पद्धतीने, तर तुम्ही पाहिली नसेल तर नक्कीच पहा. शॉर्ट व्हिडिओ आहे खारी कशी बनवायची घरच्या घरी. तर अशाच पद्धतीने ती पण प्रोसेस केली होती मी. शंकरपाळ्याला पण अशी खुसखुशीत करण्यासाठी ही प्रोसेस करायची, म्हणजे छान शंकरपाळी मस्त होतात आपली. आता छान मस्त मिक्स झालं की त्यामध्ये अगदी थोडं थोडं पाणी घालायचं, एकदाच पाणी नाही घालायचं. जर एकदाच पाणी घातलं आणि जर पीठ जर पातळ झालं तर आपल्याला काहीच नाही करता येत आणि शंकरपाळी पण बरोबर येत नाही. त्यामुळे काय करायचं, अगदी थोडं थोडं पाणी घालून मस्त छान असा पीठ मळून घ्यायचं आहे आणि आपल्याला एक 10 ते 15 मिनिट झाकून ठेवायचं, म्हणजे अगदी नरम चटक असा छान पीठ होतं हे पाहू शकता.
आणि मग नंतर आपल्याला छान असं पोळपाटावर मळून घ्यायचं आहे. जितकं तुम्ही मळताना तितकं छान होतात, त्यामुळे मळून घ्यायचं आणि त्याचे 2 भाग करायचे, परत 2 भागाचे 4 भाग करायचे आहे. जर तुम्हाला पातळ बनवायचे असेल तर पातळ पातळ पोळ्या पण बनवू शकता, नाहीतर काय करायचं, नुसते असे 4 भाग करायचे आहेत. आणि शंकरपाळी करत असताना कधी पण जी आपण पोळी लाटतो ना ती थोडीशी जाडच ठेवायची, म्हणजे शंकरपाळी आपले अगदी खुसखुशीत येतात, त्याला मस्त असे लेयर्स पडतात. आता जे मी लाट्या केल्या ना ते एकावरती एक लाटी आपल्याला अशी मांडायची आहे आणि छान मस्त असं मळून घ्यायचं. दोन्ही हाताने एकजीव करायचा आहे आणि एकजीव झालं ना त्यानंतर छान आपल्याला अशी पारी लाटून घ्यायची मोठी, म्हणजे चपाती लाटतो तशीच मोठी चपाती लाटून घ्यायची आहे. आणि मी तुम्हाला ना आज एक सारखे शंकरपाळे येण्यासाठी स्ट्रिक सांगणार आहे, ती नक्की पहा. हे पहा, मस्त आपली मोठी पारी लाटून झाली, चपाती लाटून झाली. आता याच्या कडा अशा बाजूनी कापून घ्यायच्या आहे, म्हणजे गोल आहे तर चौकोनी करायचं आहे आपल्याला, पाहू शकता. चौकोनी केलं ना तर शंकरपाळी आपल्याला जेव्हा कापतो आपण तेव्हा सोपं पडतं. आता जी स्ट्रिक आहे ती सांगते मी तुम्हाला. जी आपली ही जाळी असते ना, आपण ही जाळी ना वांगी भाजायला, कांदा लसूण भाजण्यासाठी वापरतो, तर तीच जाळी घ्यायची आहे आपल्याला आणि अशी उलटी करून याच्यावर ठेवायची आहे. जर जास्त काळी असेल ना तुमची तर घासून घ्या, माझी नवीनच आहे. आणि अशा पद्धतीने छान याला मस्त याचे घरं करून घ्यायचे आहे, दाबून घ्यायचं. दाबल्याच्या नंतर पाहू शकता मस्त घरं झाले आणि एकसारखी शंकरपाळी होतात, वाकडी तिकडी अजिबात होत नाही. आणि त्यानंतर जे आपल्या रेषा पडलेल्या आहेत, घरं पडलेले आहेत, त्या घरावरतीच आपल्याला कापून घ्यायचं, म्हणजेच अगदी सोपं जातं आणि एकसारखी पण होतात. आणि पाहू शकता आता मस्त झाले. आणि जर तुम्हाला चमच्यानं चाकूनं जर नाही आलो तर असं आपल्याकडे उलथणं असतं, उलथण्यानं छान आपल्याला छान कापून घ्यायचं आहे. आणि खारी शंकरपाळी बनवण्यासाठी ना म्हणजे आपलं औषधाच्या बाटलीचं टोपण असतं ना, तसं बिस्किटासारखे त्याने बनवतात. मला नक्कीच बनवून दाखवेल मी. आता अशा पद्धतीने मी काढून घेते. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचं आधीच. आणि पाहू शकता मस्त आपली शंकरपाळी एकसारखी निघलेली आहेत. तुम्ही कशी करता मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमची पण पद्धत सांगत जा कमेंटमध्ये. चला तर मग कढईमध्ये तेल गरम करायला टाकते. आणि शंकरपाळी करत असताना ना तेल थोडं कमी गरम करायचं, म्हणजे जास्त गरम करायचं नाही. जास्त जर गरम केलं तर ते नुसते काळे होतात, त्यामुळे अगदी धीम्म आचेवरती आपल्याला शंकरपाळी तळून घ्यायची आहे.
आणि याच्यापेक्षाही अगदी झटपट होणारी खारी आणि ती कशी करायची ती दाखवलेली आहे, तुम्ही नक्की पहा. तुम्हाला लिंक देणार आहे मी, लिंकवर जाऊन पहा, खूप छान होते. तुम्हाला जर करायची असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, मी संपूर्ण रेसिपी टाकेल. एका ताईने मला कमेंट केली होती की ताई गौरी गणपती आहे तर तुम्ही शंकरपाळी, अनारसी, लाडूची रेसिपी टाका, तर त्यामुळे मी ही रेसिपी बनवली आहे. आता छान मस्त शंकरपाळी आपली पाहू शकता मस्त तळली. आणि शंकरपाळी तळत असताना असा छोटूसा चमचा घ्यायचा आणि असं फिरवत राहायचं, म्हणजे शंकरपाळी सर्व बाजूने तळून निघतात. आता मस्त कलर आलेला आहे, पाहू शकता. आता एका प्लेटमध्ये मी शंकरपाळी काढून घेते आणि मस्त असे खुसखुशीत होतात बरं. तुम्ही पण एकदा नक्की करून पहा माझ्या पद्धतीने. हे पहा किती छान झालेले आहे, अगदी खुसखुशीत झालेले आहे. बोटाने दाबले की आणखीन पण थंड झाले ना अगदी खुसखुशीत होतात. आणि खारे शंकरपाळे पण असेच करतात, खूप छान लागतात. हे चहासोबत खा, असेच खा, मस्त लागतात. खातच राहते. काल माती सांगितली होती वावरातून मी, तर खूप मोठी आणली त्यांनी, अर्धी गोणीच भरून आली, एवढी नाही लागत मला. तर इथे मी काही मोकळी करून ठेवली, त्याच्यातून ओतून घेते. या स्टीलच्या टोपल्यामध्ये भरते थोडी थोडी. आणि आता ना पाऊस झाला ना तरी पण माती अजिबात अशी मोकळी मोकळी नाही, ही चिखुलच आहे, चिखुलच आणला त्याने भरून. इतक्या दिवस मला लक्षातच नव्हतं की माती आणावं म्हणून, पण आता जेव्हा गरज पडली तेव्हा झरा थापायचा, असं काम असतं आमचं. <laughs> त्याला टोप जी माझ्याकडे 2 प्लेटा घेतलेल्या आहेत मी, ह्या जुन्या प्लेटा आहेत जे टाकून देतो आपण, खराब होतात, तर त्या खराब झाल्या तर त्या 2 प्लेटा घेतल्या मी आणि एक जाळी पण घेतलेली आहे. आणि जर तुमच्याकडे जाळी असेल किंवा खराब दुरडी असेल त्यात पण तुम्ही करू शकता. पण इथे माझ्याकडे 2 प्लेटा होत्या छोट्या छोट्या आणि मला छोटं छोटंच बनवायचं आहे, तर मी छोट्या छोट्याच प्लेटा घेतल्या. जर तुम्हाला याच्यापेक्षा मोठं आणि एकच बनवायचं असेल ना तर तुम्ही बनवू शकता. तर या दोन्ही प्लेटमध्ये मी आधी ना एक लेअर मातीची टाकते, म्हणजे जे आपल्या प्लेटा आहेत ना त्या भरपूर अशा, भरपूर नाही भरायच्या, अर्ध्या अर्ध्या भरायच्या. म्हणजे आपलं जे धन उगणार आहे ना, जे गहू आहेत ते उगणार आहेत, तर ते खाली चिटकणार नाही, वास वगैरे येणार नाही. तर आणि ह्या प्लेटा गळक्या आहे बरं, तुम्ही म्हणता ताई याच्यामध्ये पाणीच राहील, तर ह्या दोही बाजून दोही बी प्लेटा गळतात, तर त्याला छिद्र पडलेले आहे, त्यामुळे मी ते 2 प्लेटा घेतलेल्या आहेत. आणि एक जाळी घेतली, हे पहा अशी मिरच्याची लसणाची जाळी असते ना, तर ती पण जाळी घेतलेली आहे.
तिच्यात पण असे अर्धे अर्धे भरायचे आणि वरतून असे गहू वगैरे टाकायचे. आणि मातीचं मडकं असतं का त्यामध्ये तर खूप छान उगतात बरं मातीच्या मडक्यामध्ये. पण आता मातीचे मडके, मातीचे भांडी जेव्हा नवरात्र असतं ना तेव्हा भेटतात. आता काही बाजारामध्ये मी गेले पण नाही आणि आता काही भेटत पण नसेल, कारण आता नुसतं डेकोरेशनचं सामान भेटतं ना, त्यामुळे मी म्हटलं जाऊ द्या, आता जे घरामध्ये आहे ना तेच यूज करावं. जे जुनं पुराणं असतं ते म्हणतात ना टाकाऊपासून टिकाऊ बनवा, तर तसंच बनवलेलं आहे मी. आणि आता ना वरतून आपल्याला थोडंसं पाणी शिंपडायचं आहे. आणि गहू मी मगाशी नीट केले ना तेच गहू घेतले. आणि आपल्याला ना असं अगदी दाटसर लागणार आहे, त्यामुळे मी असं दाट दाट गहू टाकलेले आहेत. आणि तुम्ही यामध्ये ज्वारी, हरभरे, मोहरी काय पण मिक्स करू शकता. आणि पुढच्या वर्षी ना आपण काय करू, कोथिंबिरीचं करू. म्हणजे कोथिंबिरीला खूप छान दिसते बरं कोथिंबीर, पण आता कोथिंबीर टाकायला ना खूप दिवस लागतात कोथिंबीर उगण्यासाठी. तर गहूच टाकले नुसते, कोथिंबीरीला बरेच दिवस लागतात आणि आपल्याकडे फक्त 7 दिवस राहिलेले आहेत गौरी गणपतीसाठी. चला दोही बाजूने पाणी शिंपडून तर हे ना आपल्याला आतमध्ये ठेवायचं आहे अशा पद्धतीने. जिथे गरमी आहे ना गरमी शेजारी ठेवायचं एक दिवस आणि त्यानंतर बाहेर ठेवलं तरी चालतं. घरात ठेवायचं एक दिवस, म्हणजे ते कोंब आहे ना हे कोंब छान होतात. पहा इथे गोगलगाय आली, छान होऊन जाईल.